Shravani कडून श्रेयसमुळे Aaradhyaकडे गेल्या घराच्या किल्ल्या, Shravaniचा राग Aaradhyaवर अनावर. मुलगी पसंत आहे मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि अशातच येणारा एपिसोड सुद्धा खूपच धमाकेदार असणार आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन promo समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की सगळे जेवायला बसत असतात आणि तेव्हा श्रेयस म्हणतो की Shravaniकडच्या ज्या किल्ल्या आहेत त्या मला वाटतं Aaradhyaकडे जायला हव्या. तेव्हा आजी लगेच म्हणते की हो हो, श्रेयसची तब्येत बिघडायच्या आधी Shravani त्या किल्ल्या तू Aaradhyaकडे दे आणि Shravaniला ते ऐकावं लागतं, नाहीतर श्रेयसची तब्येत बिघडेल. म्हणून Shravani लगेच उठून त्या किल्ल्या Aaradhyaच्या हातात देते, पण तिचा राग मात्र खूपच जास्त झालेला आहे. त्यानंतर बघायला मिळते की सगळे मिळून जेवण करायला बसतात आणि तेव्हा ज्या चपात्या असतात त्या करपलेल्या असतात आणि ते बघून Shravani Aaradhyaवर खूप ओरडते. ती म्हणते की ताई हे काय आहे, तुला माहिती आहे ना श्रेयस भाऊजींची तब्येत यामुळे बिघडू शकते, इतकी निष्काळजी तू कशी असू शकतेस, तुला भाऊजींची जराही चिंता नाही का? ह्याच गोष्टीचा फायदा घेते शकुंतला आणि तीही Aaradhyaवर ओरडायला लागते. तिला म्हणते की म्हणूनच मी हिला दूर ठेवते श्रेयस पासून सुद्धा. तर सध्या तरी एकीकडे श्रेयसमुळे का होईना पण Aaradhyaकडे किल्ल्या आलेल्या आहेत घराच्या आणि Shravaniने तिचा हक्क गमावलेला आहे, पण दुसरीकडे Shravani या सगळ्याचा राग Aaradhyaवर काढताना दिसते. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की नेमकी ही गोष्ट काय वळण घेणार आहे. तर तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.